मकर संक्रांतीचा सण म्हणजे प्रत्येकाच्या नात्यातला गोडवा अधिक वृद्धिंगत करणे हा होय. वर्षभरातील कटुता चार तिळगुळातून कशी मिटविता येते याचे उत्तम उदाहरण म्हणजे हा सण. असाच एक आगळावेगळा कार्यक्रम काल बेळगावात साजरा करण्यात आला. नंदन मक्कळधामच्या मुलांनी प्रथमच एक आगळावेगळा तिळगुळ समारंभ उत्साहात साजरा केला. काही मराठी तरुणांच्या प्रयत्नाने सदर मुलांचा दिवस मनोरंजनीय गोष्टींनी पार पडला. सकाळी 11 वाजता मेघन लंगरकांडे, संतोष कणेरी, दैविक हळदणकर, सौरभ जांभळे, भावेश तानवडे, वरुण ताशीलदार या तरुणांनी प्रथमतः नंदन मक्कळधाम गाठले आणि मुलांना सरप्राईज देण्यासाठी त्यांना तयार व्हायला सांगितले. सर्व मुलांना घेऊन सीबीटीचे आगार गाठले. तेथे मग्न असणाऱ्या बस चालक व वाहकाला काय प्रकार आहे हे कळालेच नाही. त्या मुलांच्या हातात तिळगुळाने भरलेले डबे देऊन मकर संक्रांत आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आली.
मक्कळधाम विषय पोरांसाठी एक आमच्या डिपोमध्ये फंक्शन केलेलं होतं ते, आणि यांनी कोणी पण अनाथ नाही आहे काय, यांचा पाठीमागे आम्ही सगळे लोक आहे आणि आम्हाला लई बरं चांगला वाटला तुम्ही इथं घेऊन आलेला आहे. अजूनपर्यंत असं कोण केला नव्हता, आज फर्स्ट टाइम आमच्या डिपोमध्ये असा कार्यक्रम केलेला आहे. आता पुढं पण कधी पण चान्स सांगा, आम्ही पण येतो, तर ह्यांना येऊ तर घेऊन या. धन्यवाद.
फक्त आश्रमाच्या चार भिंतीपुरती मर्यादित असलेल्या या मुलांच्या आयुष्यात एका दिवसाने रंगत आणली. कधीही इतक्यांसमोर तिळगुळ वाटप न केलेल्या मुलांना वाहक आणि चालकांनी त्या मुलांच्या डोक्यावरून फिरविलेला हात मायेची ऊब देऊन गेला. हा कार्यक्रम आटपून सर्व मुलांना घेऊन तरुण मंडळी किल्ला तलावावर गेली. तेथे महम्मद धारवाडकर या आजोबांनी सर्व मुलांना रोड रेल्वेतून संपूर्ण किल्ल्याची सफर घडविली. प्रथमच अशा पद्धतीने या मुलांनी किल्ला तलावाची या रेल्वेतून सफर केली. या कामी दर्शन उद्योग समूहाच्या नाशिर मकानदार यांनी मोफत स्वरूपात सर्व मनोरंजनीय साधने उपलब्ध केली. याचबरोबर सदर तरुणांकडून राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या झोपडपट्टीतील अनेक लहान मुलांना तिळगुळासह डब्यांचे वाटप करण्यात आले. आश्रमातील मुलांनीच हे वाटप करून तिळगुळ घ्या गोड गोड बोला अशा शुभेच्छा दिल्या. अशा पद्धतीने सदर मुलांचा दिनक्रम उत्साहात पार पडला.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.